मित्रांनो, ऑनलाईन दुनियेमध्ये ऑनलाईन कामे करण्यासाठी तुमच्याकडे लॅपटॉप आणि कम्प्युटरच असलं पाहिजे असं नाहीये. भरपूर असे कामे आहेत जे की तुम्ही घरबसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. बस ते कसं करायचं हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे कार्ड दिलं जात आहे मित्रांनो, ज्यामध्ये 5 लाखांपर्यंत मुफ्तमध्ये इलाज केला जातो, ते कार्ड कोणकोणत्या दवाखान्यामध्ये यूज केलं जातं त्या दवाखान्यांची नावे आपण पाहत आलेलो आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी रत्नागिरी जिल्हा घेणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे कार्ड दिलं जात आहे ते कार्ड कोणकोणत्या दवाखान्यामध्ये यूज केलं जाणार आहे त्या दवाखान्यांची नावे आपण पाहत आहोत. नावे पाहत असताना मित्रांनो, इथे 1 नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकता आहे, रिजनल मेंटल हॉस्पिटल रत्नागिरी आहे. 2 नंबरचा दवाखाना SDH Kamte and trauma unit आहे. त्यानंतर 3 नंबरचा RH Sangameshwar and trauma unit आहे. त्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल रत्नागिरी आहे. त्यानंतर SMS hospital Chiplun Ratnagiri आहे. त्यानंतर अपार्ट हॉस्पिटल चिपळूण रत्नागिरी आहे. 7 नंबरला बाई रत्नाबाई घरडा हॉस्पिटल आहे. त्यानंतर SMS hospital Khed आहे. त्यानंतर Prakhar hospital and research institute private limited आहे. 10 नंबरला तुम्ही पाहू शकता Shri Vithalrao Joshi charitable trust BKL hospital आहे मित्रांनो. त्यानंतर 11 नंबरला पाहू शकताय life care hospital and research institute आहे. त्यानंतर 12 नंबरचा दवाखाना तुम्ही पाहू शकताय श्री रामनाथ हॉस्पिटल आहे. तर टोटल 12 दवाखाने आहेत मित्रांनो, जे की प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत येतात आणि ते आयुष्मान भारत कार्ड ज्या दवाखान्यामध्ये चालत आहे मित्रांनो, त्या दवाखान्यांची नावे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेत. टोटल रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 12 असे दवाखाने आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात येणाऱ्या दवाखान्यांची नावे पाहिलेली आहेत. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा जिल्हा घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.